नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत आंब्याचं आईस्क्रीम, mango आईस्क्रीम. घरच्या घरी बनवूया आंबा आईस्क्रीम. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. हे दूध घेतलेलं आहे. दूध आपण तापवून घेतलं आहे आणि गार केलेलं आहे. हे 1 कप आहे. इथे मापाचा कप पण ठेवला आहे. हे 2 कप घेतलेलं आहे. अजून 1 कप आपल्याला दूध घ्यायचं आहे. हे 4 आंबे घेतले आहेत. याचा आपण रस काढून घ्यायचा आहे. साखर घेतली आहे. वाटीचं प्रमाण सांगते आहे. या वाटीनी अर्ध वाटी साखर घेतली आहे, कारण आंबे गोड आहेत. आंबे गोड नसतील तर 1 वाटी साखर घ्या. कस्टर्ड पावडर आहे. ही कस्टर्ड पावडर फक्त ही 1 चमचा ते 1.5 चमचा घ्यायची आहे. आणि ही दूध पावडर आहे. दूध पावडरही या वाटीच्या प्रमाणात तुम्ही अर्ध वाटी दूध पावडर घ्या. नाहीतर हे जर पाकीट घेतलं, हे 15 ग्रॅमचं असतं, हे 2 पाकिटं घ्या, 30 ग्रॅम आपली दूध पावडर होईल. आता आपण ह्याचा पहिला रस काढून घेऊया आणि इथे दूध घालून घेऊया. दुधामध्ये सर्व साहित्य घालून आपण मिक्स करून घेऊया. हे पहा, आपण हा पॅन घेतला आहे. ह्याच्यात हे दूध ओतून घेऊया. ह्याच्यात अजून आपण दूध घालणार आहोत. 2 कप दूध घ्यायचं आहे आपल्याला. दूध तापवून थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यात आपण ही 1 वाटी साखर घालून घेतली आहे. तुमची आमटीची घरची वाटी असते त्या वाटीच्या प्रमाणात घ्या. हे 2 आपण 30 ग्रॅम दूध पावडर म्हणजे 2 पाकिटं, म्हणजे ही वाटीचं प्रमाण घेतलं तर अर्ध वाटीच होते. आणि ही पावडर घेतली आहे ती 1.5 चमचा आहे. चमच्याच्याच मापाने घ्यायचं आहे. हे आपण सर्व आता इथे ढवळून घेऊया. हे ह्याच्यात सगळं मिक्स झालं पाहिजे, मग आपण हे गॅसवर ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आंब्याचा रस काढून घेऊया. मध्ये मध्ये आपण याला हलवत राहूया. गॅसवर अजून मी ठेवलेलं नाही आहे, हे खालतीच ठेवलं आहे. याच्यात आधी साखर, दूध पावडर हे सगळं मिक्स झालं पाहिजे आणि मगच आपण गॅसवर ठेवायचं आहे. आत्ता गॅसवर ठेवलं तर त्याच्या गुठल्या बनतील. हे पहा मंडळी, हे आता आपलं विरघळलं आहे. दुधामध्ये कस्टर्ड पावडर, मिल्क पावडर, नंतर साखर असं आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसली तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घाला, पण चमच्याच्याच मापाने घालायचं आहे, 1 ते 1.5 चमचा. छोटा चमचा घ्यायचा आहे, मोठा चमचा घ्यायचा नाही आहे. आपण जे खातो, पोहे खातो त्या चमच्याचं माप सांगितलं आहे. आणि थोडासा अंदाज पण चेक केला तरी पण तुमचं आईस्क्रीम चांगलंच होईल.
आता हे आपण गॅसवर ठेवूया. हा रस काढून घेतलेला आहे, हा पहा. आता हे आपण मिक्सरला लावायचं आहे, पण पहिले आपलं हे दुधाचं जे मिश्रण आहे ते गॅसवर ठेवून आपण घट्ट करून घेऊया आणि मग लावूया मिक्सर. आणि मग आपण एका काचेच्या भांड्यामध्ये आपण आईस्क्रीम सेट करायला ठेवूया. हे पहा, आपण गॅसवर ठेवलेला आहे पॅन. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि सारखं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या बनणार नाहीत. आता हे घट्ट होईल आपलं. गॅस मिडियम ठेवा, बारीक ठेवू नका किंवा मोठाही ठेवू नका. फक्त इथे उभं राहायचं आहे, हा पॅन सोडून कुठेही जायचं नाही, म्हणजे आपलं छानदार आईस्क्रीम बनेल. याला एक 5 ते 10 मिनटं लागतील. हे पहा, यात आपण एवढ्या केशर काड्या घालून घेत आहोत. आपण आंबा केशर आईस्क्रीम करूया. केशर मी थोडाच घातला आहे, त्याचा वास येईल, एकदम सुगंध छान येईल तुमच्या आईस्क्रीमला. आता हे घट्ट होत आलेलं आहे, अजून घट्ट झालेलं नाही आहे, ते अजून घट्ट व्हायला हवं आहे. एक 5 मिनिटांमध्ये ते घट्ट होऊन जाईल. फक्त हे सारखं ढवळत राहायचं आहे. हे पहा, आता घट्ट होत आलेलं आहे. आपण जे मगाशी मिश्रण ठेवलं ते खूप पातळ होतं. सुरुवात केली तेव्हा मी तुम्हाला दाखवलं आहे. आता ह्याला मला एक 5 मिनटं झालेली आहेत, 5 ते 7 मिनटं. तेवढ्या वेळात हे एवढं घट्ट झालेलं आहे. आता हे आपल्याला इथेच गार करून घ्यायचं आहे, ह्या पॅनमध्येच ठेवायचं आणि गार करायचं आहे. आणि मग आपण पुढं काय करायचं आहे ते बघूया. पण अजून हे घट्ट व्हायला हवं आहे थोडं. याच्यातलं पाण्याचं प्रमाण जेवढं जाईल ना तेवढं आईस्क्रीम तुमचं छान होईल. पहिले आपण आईस्क्रीम करायचो तेव्हा आपण पूर्ण दूध आटवून घ्यायचो. आता ही सोपी पद्धत दाखवली आहे. थोडंसं आपण दुधाला मिल्क पावडर लावली, कस्टर्ड पावडर लावली. आता तुमच्याकडे कस्टर्ड नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकताय, पण तेही चमच्यानेच घ्या, 1 ते 1.5 चमचा. 2 कपाचं तुम्हाला अंदाज दिला आहे. तुम्ही जर आईस्क्रीम जास्ती करणार तर सर्व प्रमाण थोडं थोडं वाढवायचं आहे. हे पहा, आता घट्ट झालेलं आहे. हे पहा, एवढं घट्ट झालेलं आहे, तरी अजून थोडंसं व्हायला हवं आहे. 1-2 मिनटामध्ये होऊन जाईल. मग आपण हे पॅनमध्येच ठेवायचं आहे आणि मग बघूया काय करायचं ते. आंब्याचा रस काढून झालेला आहे. मग आता हे आपण सर्व मिक्सरला लावायचं आहे.
आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे, मग ते सेट करायला ठेवायचं आहे. 4 ते 5 तास आपण फ्रीझरला ठेवून द्यायचं आहे आणि मग नंतर ते काढून परत मिक्सरला लावायचं आहे आणि मग आपलं आईस्क्रीम होईल तयार, आंबा आईस्क्रीम। आता मी गॅस बंद करणार आहे. हे पहा, तुम्हाला मी शेवटपर्यंत दाखवलेलं आहे. तुम्ही याच्यापेक्षाही घट्ट करू शकता, पण ह्याच्यापेक्षा घट्ट नको, आता हे घट्ट झालेलं आहे. हे असं सारखं ढवळत राहायचं आहे. हे एवढं ढवळायचं एवढंच फक्त ध्यान द्या. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे गरम पॅनमध्ये ठेवलं तरी चालणार आहे, म्हणजे ते उरलेलं जे आपल्याला घट्ट हवं आहे अजून ते होऊन जाईल. साफ करून घेऊया. आता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे, पण पहिल्यांदा आपण रस काढून घेऊया. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण रस घालून घेऊया. आधी तो फिरवून घेऊया, मग त्याच्यावर आपण जे मिश्रण थंड केलं आहे ते घालून फिरवून घ्यायचं आहे आणि मग आईस्क्रीम आपलं सेट करायला ठेवायचं आहे. हे पहा, आंब्याचा रस आपण मिक्सरमधनं काढून घेतलेला आहे. एकदा फिरवून घ्यायचा आहे फक्त. आता आपण ह्याच्यामध्ये जे मिश्रण थंड केलेलं आहे ते आपण घालून घेऊया. आपण आंबा मिक्सरमधनं काढून घेतला, त्याच्यावरच आपण दुधाचं जे मिश्रण घट्ट करून घेतलं आहे आणि गार करून घेतलं आहे ते घालून घेतलेलं आहे. हे बघा, पॅनमधलं पूर्ण मिश्रण आपण घालून घेतलेलं आहे. आता आपण हा मिक्सर लावून घेऊया आणि मग छोट्या 3 डब्यातून आपण हे सेट करायला आधी ठेवूया आणि मग 4-5 तास ठेवून झाल्यानंतर एक 4 ते 5 तास ठेवायचं आहे, फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. नंतर परत ते काढून आपण मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घ्यायचं आहे. मगच आपलं तयार होईल आंबा आईस्क्रीम। हे पहा, आपण दुधाचं मिश्रण घालून सुद्धा हे फिरवून घेतलेलं आहे. आता हे जर तुम्हाला थोडं घट्ट वाटलं तर ह्याच्यात दूध घालून फिरवू शकता, पण जास्ती दूध घालायचं नाहीये. 1-2 चमचे 3 चमचेच दूध ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे आता असंच आपण सेट करायला ठेवायचं आहे. आता आईस्क्रीम सेट करण्यासाठी हे बघा, ही भांडी घेतली आहेत. हे काचेचा हा डब्बा आहे, हा पण छोटा आहे आणि तुमच्याकडे हे असं नसेल भांडं तर तुम्ही हे प्लास्टिकचा डब्बा वापरू शकता. हा आईस्क्रीमचा डब्बा आहे. आता आपण ह्याच्यात ओतून घेऊया. साधारण आपण आत्ता अर्धा अर्धा डबा ठेवूया, कारण आपल्याला ते आता लवकर सेट व्हायला हवं आहे.
हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यातलं काढून घेत आहे. आता हे 3 डबे आपण सेट करायला ठेवायचे आहेत, एक 4-5 तास ठेवायचे आहेत आणि मग आपण परत मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे आणि मग आपलं तयार होईल आईस्क्रीम. आता हा डबा तुम्हाला टॅप करता येतो, हा येणार नाही, हा काचेचा आहे, त्यामुळे हे थोडंसं हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हवा जर पकडली असेल तर ती जायला हवी आणि ह्याच्यात बर्फ व्हायला नको तर आपण ह्याला तर एअरटाईट झाकण आहे, ह्याला आपण एक सिल्वर कॉईल येते ती लावून घेऊया आणि ह्याचं झाकण बंद करून टाकूया. हे पहा, याची झाकणं लावून घेतलेले आहेत. आपल्याला डब्याचं झाकण लावायचं आहे, त्यासाठी बघा हे आपण सिल्वर कॉईल घेतले आहे आणि ह्याच्यावर मी ना आता फक्त काजू बदाम पिस्ता थोडीशी पावडर घालून घेतली आहे, कारण हेही आईस्क्रीम तयार होणार आहे, मिक्सरला न लावता खाण्यासाठी पण तयार होईल. याचं आपण आता झाकण लावून घेऊया आणि हे सर्व तिन्हीच्या तिन्ही फ्रीजरमध्ये ठेवूया. आता आपलं हे आईस्क्रीम बरोबर सेट झालेलं आहे. हे असंही खाल्लं तरी खूप सुंदर लागेल, पण आपण हे एकदा आता मिक्सरमधनं काढून घेणार आहोत आणि रात्रभर परत सेट करायला ठेवायचं आहे. आता हे अशा रीतीने पूर्ण मी काढून घेत आहे. हे सर्व मिक्सरला आता आपण काढून घेऊया आणि लावून घेऊया. आणि हे असे आपण काजू बदाम पिस्ता असे काप करून घेतलेले आहेत. हे नंतर आपण वर घालायचे आहेत आणि आईस्क्रीम सेट करायला ठेवायचं आहे. हे पहा, आपण मिक्सरच्या भांड्यातून परत काढून घेतलं आहे. हे आता आपण परत भांड्यामधनं त्या काढून घेऊया आणि परत आपण सेट करायला ठेवूया. हे पहा, परत आपण ह्याच भांड्यांमधनं हे काढून घेतलेलं आहे मिश्रण. थोडंसं असं डाव्याने ते प्लेन करायचं आहे. तर ह्याच्यात पिस्ता घालून घेऊया, थोडासे काजू बदाम घालून घेऊया. आपलं आईस्क्रीम उद्यालाही तयार होऊन जाईल. आता हे आपण रात्रभर ठेवायचं आहे फ्रीजरमध्ये, फ्रीजमध्ये नाही, फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. मी ह्याच्यातलं एक छोटं भांडं होतं ते काढलेलं नाही आहे, ते आईस्क्रीम बनवून तयार झालेलं आहे. फक्त ते मिक्सरमधनं न काढता तुम्हाला दाखवणार आहे, हे मिक्सरमधनं काढल्यावर दाखवणार आहे. आता याला परत झाकणं लावूया आणि ठेवून देऊया.
हे पहा, छोटा डबा मी दाखवलेला नाही आहे, काढला नव्हता बाहेर. हे बघा, हे पण आईस्क्रीम सेट झालेलं आहे. हे आपण मिक्सरमधून काढून घेतलं नाही आहे, त्या दुसऱ्या 2 डब्यातलं आपण मिक्सरमधनं काढून घेतलं आहे. आता ह्याच्यावर आपण ड्रायफ्रूट्सची पावडर घातली होती, मगाशीच घातली होती जेव्हा आपण हे पहिल्यांदा ठेवलं तेव्हा. पण आता ह्याच्यावर परत आपण काजू बदाम पिस्ता काप घालून घेऊया आणि हेही त्याच्याबरोबर ठेवून देऊया. आता हे स्वरासाठी तयार केलं आहे. स्वराला आता रात्री ती आजीकडे गेली आहे, त्याच्यामुळे तिला आल्यावर तिला हे सरप्राईज आहे. आता ती हे आईस्क्रीम आल्यावर खाणार आहे. हे पहा, झालेलं आहे. अशा पद्धतीने आपला आईस्क्रीम तयार झालेला आहे. बघून घ्या, एकदम सुंदर झालेला आहे. आता हे आपण काढून घ्यायचं आहे. हा आईस्क्रीम स्कूप आहे, हा गरम पाण्यात ठेवला आहे. पाणी गरम आहे म्हणजे मग आईस्क्रीम ह्याला चिकटणार नाही. आता हे आपण काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला आंबा आईस्क्रीम तयार झालेला आहे. हे जर का तुम्हाला आवडलं असेल तर नक्की Like, Share, Subscribe करायला विसरू नका. Ashwini Channel जर नव्याने बघत असाल तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे आंबा आईस्क्रीम घरच्या घरी अवश्य करून बघा, एकदम सुंदर झालेलं आहे चवीला, मी खाऊन बघितलेलं आहे.